नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी असे सामान्य ज्ञानाअंतर्गत भूगोल विषयावरती आधारित महत्त्वाचे प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, नदीच्या मुखाजवळील गाळाच्या त्रिकोणाकृती प्रदेशाला काय म्हणतात? बरोबर उत्तर आहे त्रिभुज प्रदेश. दुसरा प्रश्न आहे, सर्वाधिक जैवविविधता कोणत्या वनात आढळते? बरोबर उत्तर आहे विषुववृत्तीय वनात. तिसरा प्रश्न आहे, भारतातील किती राज्यांना समुद्रकिनारा लाभला आहे? बरोबर उत्तर आहे नऊ राज्ये. पुढचा प्रश्न आहे, पाऊस मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? बरोबर उत्तर आहे पर्जन्यमापक, यालाच रेनगाज असेही म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात पहिल्यांदा सूर्य कोणत्या राज्यात दिसतो? बरोबर उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, सूर्य, चंद्र, पृथ्वी एका सरळ रेषेत व एकाच पातळीत आल्यावर कोणते ग्रहण लागते? उत्तर आहे सूर्यग्रहण. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात खोल गर्ता कोणत्या महासागरात आहे? बरोबर उत्तर आहे पॅसिफिक महासागर, त्यालाच आपण प्रशांत महासागर म्हणतो आणि ती गर्ता मरियाना गर्ता म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात लोहमार्गाचे विरळ जाळे आढळते? उत्तर आहे राजस्थान. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात मोठ्या प्रमाणात मिठाचे उत्पादन होते? उत्तर आहे गुजरात. पुढचा प्रश्न आहे, वाऱ्याचा वेग कोणत्या परिमाणात मोजतात? बरोबर उत्तर आहे किलोमीटर किंवा तास. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच पठार कोणते? बरोबर उत्तर आहे तिबेटचे पठार. पुढचा प्रश्न आहे, नाईल ही सर्वात मोठी नदी कोणत्या देशातून वाहते? उत्तर आहे इजिप्त. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात जास्त उंचीवरील सरोवर कोणते? बरोबर उत्तर आहे मान सरोवर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील वर्षावनांना जगाचे फुफ्फुसे म्हणून ओळखले जाते? बरोबर उत्तर आहे ब्राझील.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? बरोबर उत्तर आहे महानदी. पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वाधिक उपग्रह असलेला ग्रह कोणता? बरोबर उत्तर आहे गुरु. पुढचा प्रश्न आहे, सागरी तळाशी भूकंप झाल्यावर निर्माण होणाऱ्या प्रचंड लाटांना काय म्हणतात? बरोबर उत्तर आहे त्सुनामी. पुढचा प्रश्न आहे, सूर्यग्रहण कोणत्या तिथीला होते? बरोबर उत्तर आहे अमावस्या. पुढचा प्रश्न आहे, बाष्पाचे प्रमाण कोणत्या थरात जास्त असते? बरोबर उत्तर आहे तपांबर. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा जलसाठा कोणत्या महासागरात आहे? बरोबर उत्तर आहे पॅसिफिक महासागर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.